2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं ना, भोगा. जर राजकारण तुम्हाला जमत असेल तर राजकारण समोरचेही करणारच आहेत, ते काही सोडणार आहेत. मला आरेला का रे म्हणणारी माणसं पाहिजेत. कोणत्याही सत्ताधाऱ्याची हिंमत नाही होता कामा तुमच्याशी गद्दारी करायची. अहो, ईडीची नोटीस तर मला पण आली, गेलो ना. याला 4 महिन्यापूर्वी आली आहे, गेले नाहीत. हे तुमचं तुमचं आतलं झंगाड आहे, ह्याचा आमच्याशी काय संबंध? ज्या मतदाराने तुम्हाला मतदान केलं ते shivsena भारतीय जनता पक्ष युती म्हणून तुम्हाला केलं होतं. शरद पवार आणि congres बरोबर जाण्यासाठी नव्हतं केलं. 2019 विधानसभेची निवडणूक आठवा, भारतीय जनता पक्ष आणि shivsena विरुद्ध कोण? rashtrawadi congres आणि congres. निकाल लागल्यानंतर शिवसेनेला, खास करून उद्धव ठाकरेंना साक्षात्कार झाला की अडीच अडीच वर्ष ठरली होती, आमच्याशी तर कधी बोलला नाही तुम्ही. ज्या सभा घेतल्या महाराष्ट्रभर, त्या महाराष्ट्रभरच्या सभांमध्ये कधी तुम्ही बोलला नाहीत. ज्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन ज्यावेळेला इथे भाषण करत होते त्यावेळेला व्यासपीठावरती तुम्ही बसला होतात. त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की जो मुख्यमंत्री बनेल तो भारतीय जनता पक्षाचा बनेल, devendrafadnvis बनतील, असं त्यावेळेला ते भाषणामध्ये म्हणाले होते. तेव्हा तुम्ही व्यासपीठावरती होतात, काहीही बोलला नाहीत. अमित शहांचं ज्यावेळेला भाषणं झाली त्यावेळेला अमित शहा देखील बोलले होते की मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचा होईल, तेव्हाही तुम्ही काही बोलला नाहीत. आणि जसा निकाल लागला आणि लक्षात आलं की आपल्यामुळे सरकार अडतंय, त्यावेळेला टूम काढली. त्या 2.5 वर्षाचं काय झालं? कोणती 2.5 वर्ष? कुठची 2.5 वर्ष? कोणाशी बोलला होतात? अमित शहांशी मी एकांतात बोललो होतो म्हणे. एकांतात? मग बाहेर का नाही बोलला? बरं, मुख्यमंत्री पद हे महाराष्ट्राचं आहे, जनतेचं आहे, जे लोकांसमोर येणार आहे. मग ती गोष्ट तुम्ही 4 भिंतीत का केलीत? बरं, त्या 4 भिंतीमधली गोष्ट अमित शहा सांगतायत, आमचं असं काही बोलणं झालेलं नाहीये. मग एके दिवशी आपण सकाळी उठलो काय आणि पाहतो तर काय, जोडा वेगळाच. चला, पळून कोणाबरोबर गेली आणि लग्न कोणाबरोबर, काही कळेच ना आम्हाला. मी maharashtra राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून मी आज इथं शपथ समजेच ना, महाराष्ट्राला समजेच ना, चला मतदान केलं कोणाला आम्ही?
मग एक आवाज आला, ये शादी नहीं हो सकती. फिसकटलं तिच्या आईला. दोघे हिरमुसून घरी. हे सगळं चालू असताना शेजारच्या गॅलरीमधनं कोणतरी साला डोळा मारतोय. त्यांचं काहीतरी वेगळंच अजून सुरू. मला घ्या ना कडेवर. मग मला कळत नाही या maharashtraमधलं 3 नंबरचा, 1 नंबरचा पक्ष भारतीय जनता पक्ष, 2 नंबरचा पक्ष shivsena, 3 नंबरचा पक्ष rashtrawadi congres आणि 3 नंबरचा पक्ष 1 नंबरला आणि 2 नंबरला फिरवतोय. मी maharashtraच्या राजकारणामध्ये काही देशाच्या राजकारणात असा प्रकार बघितलेला नाही. maharashtraच्या जनतेला जाऊन तुम्ही काय सांगता? maharashtraच्या जनतेशी तुम्ही काय बोलता? व्यासपीठावरनं तुम्ही एकमेकाला शिव्या घालता आणि त्याच्यानंतर जाऊन तुम्ही एकमेकाच्या मांडीवर बसता. आणि कारण काय सांगतात? नाही, 2.5 वर्ष बोलले होते. हे तुमचं तुमचं आतलं झंगाड आहे, ह्याचा आमच्याशी काय संबंध? ज्या मतदाराने तुम्हाला मतदान केलं ते shivsena भारतीय जनता पक्ष युती म्हणून तुम्हाला केलं होतं, शरद पवार आणि congres बरोबर जाण्यासाठी नव्हतं केलं. मग या मतदारांशी गद्दारी करणाऱ्यांना कोणतं शासन देणार? आमचं होतं कसं, आम्ही विसरून जातो, आम्ही सगळं विसरून जातो की आम्ही त्या उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभे होतो, तास तास दोन दोन तास आम्ही त्या रांगेमध्ये उभे बसून आम्ही तिकडे मतदान केलं, भाषणाला गेलो, भाषणं ऐकली, विचार ऐकले, मतदान केलं. आणि मतदान केल्यानंतर निर्णय ज्या वेळेला आला त्यावेळेला maharashtra चित्र वेगळंच दिसलं. याच्यासाठी मतदान करता? गुलाम आहात यांचे? कोणीही उद्या तुम्हाला कुठेही फरफटत न्यावं आणि तुम्ही फरफटत जावं, कोणतीही खेळी यांनी करावी आणि तुम्ही वा वा म्हणून टाळ्या वाजवाव्यात किंवा आम्ही विसरून जावं. हे विसरून जाताना हेच हवं यांना. सगळ्या गोष्टी आम्ही विसरतो, कारण रोज धडाधड धडाधड नवीन बातम्या पडतात आमच्यावरती, नवीन बातम्या. आणि मग काय, हे सगळे आले सकाळी कॅमेरेवाले की पक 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 सुरू.
या बाजूने कोणीतरी बोलायचं, या बाजूने कोणीतरी बोलायचं आणि मूळ विषय बाजूला न्यायचा. तुम्हाला आठवत असेल, मला आरेला कारे म्हणणारी माणसं पाहिजेत. कोणत्याही सत्ताधाऱ्याची हिंमत नाही होता कामा तुमच्याशी गद्दारी करायची. जर तुम्ही माझ्या कुटुंबाला हात घालणार असाल तर पहिल्यांदा मला अटक करा, पहिल्यांदा कुटुंबाला सांग मुंबई महानगरपालिकेत जाऊ नको म्हणून.